Shubhada Kangne चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आजची रेसिपी पण बघा एकदम नवीन आणि एकदम वेगळी आहे. मेथीची भाजी होती घरी, म्हटलं काहीतरी वेगळं सकाळचा नाश्ता करूया. खूप छान असे बघा एकदम कुरकुरीत crispy असे वडे तयार झालेले आहेत, ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. एकदम मस्त वडे आहेत, वरून एकदम crispy कुरकुरीत आणि आतून बघा एकदम सॉफ्ट, खूप मस्त होतात हे. आणि चव तर अप्रतिम चव ह्याची हो लागते एकदम. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल कसं केले आहेत ते. रेसिपी खूप साधी सोपी आहे, अगदी घरचंच सामान आहे. तर व्हिडिओ चला आपण लगेचच कंटिन्यू करूया. हिरवी मेथी घेतलेली आहे छान अशी, बघा भाजी एक वाटीभर घेतलेली आहे, स्वच्छ धुवून तिचं पाणी मी नितळत ठेवलं होतं. तर इथे बघा तिला आपल्याला ना बारीक कापून घ्यायचं आहे. आणि ती मेथी नेहमी पालेभाजी धुतल्यानंतर कापावे, कापल्यानंतर धुवू नये, त्याचं सत्व सर्व निघून जातं. म्हणून बघा भाजी अगोदर चांगली धुवून घेतली आहे, पाणी नितळत ठेवलं होतं चाळणीवर आणि मग तिला आपण कापतो आहे. आता मेथी तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला किती क्वांटिटीमध्ये वडे बनवायचे आहेत त्या प्रकारे तुम्ही मेथी घ्या. आता बघा मी ज्या भांड्यामध्ये सर्व मिश्रण एकजीव करणार आहे त्या भांड्यामध्ये मेथी काढून घेतलेली आहे. मेथी बघा मस्त अशी कापून घेतलेली आहे. आणि आता इथे बघा एक भांडं घेतलेलं आहे, त्या भांड्यामध्ये आपण एक वाटी रेग्युलर जे आपण घरात कांदे पोहेसाठी पोहे वापरतो ना ते पोहे घेतलेले आहेत. पोहे आपल्याला चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. हे बघा दोन वेळा चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. पोहे बघा चांगले स्वच्छ धुवून घेतले आहेत. हे आता आपण थोडं बाजूला ठेवूया. आणि इथे बघा मी खलबत्ता घेतलेला आहे. खलबत्त्यामध्ये आता आपण एक चमचा बघा ओवा घेतलेला आहे आणि एक चमचा अख्खे धने घेतलेले आहेत आणि एक चमचा आता याच्यामध्ये आपण जिरं घेणार आहोत. हे सर्व छान आपण खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहोत, कारण ह्याचा फ्लेवर ना या वड्यांमध्ये खूप छान उतरतो. आणि जेव्हा ते दाताखाली येतं ना धने धने ओवा जिरं, तेव्हा खूप चव तर अप्रतिम लागते. तर तुम्ही ही नक्की फॉलो करा. आणि रेसिपी खूप साधी सोपी आहे, तुम्ही नक्की करून बघा. हे तुम्ही सकाळच्या नाश्त्याला किंवा मुलांच्या टिफिनसाठी पण तुम्ही हे करून रात्री ठेवले वडे, सकाळी फक्त फ्राय केले तर मस्तच एकदम. तर बघा आपण चांगलं मी ते वाटून घेतलेलं आहे खलबत्त्यामध्ये. जास्त बारीक नाही करायचं आहे बघा, कुटून घेतलेलं आहे फक्त. ते आता मी मेथीमध्ये टाकलेलं आहे. आणि त्याचबरोबर आपण जे पोहे भिजवले होते ना ते पण घेतले आहेत बघा. पोह्यांची पण क्वांटिटी तुम्ही कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर बघा मी एक बारीक कांदा घेतलेला आहे कापून. आणि तुम्ही ह्याच्यामध्ये भाज्या पण तुम्हाला कोणत्या पाहिजे त्या तुम्ही वापरू शकता. आता मी इथे मेथी वापरलेली आहे, तुम्ही मेथीच्या बदली कोथिंबीर, पालक पण वापरू शकता. तीळ घेतलेला आहे बघा दीड चमचा. आणि ह्याच्यामध्ये आता आपण पेस्ट ॲड करणार आहोत, मिरची, आलं आणि लसूण पेस्ट बघा आपण ॲड केलेली आहे. चवीनुसार मीठ ॲड करूया. किंचित साखर ॲड केलेली आहे बघा. आणि ह्याच्यामध्ये अजून थोडासा क्रंचीपणा वाढवण्यासाठी मी ह्याच्यामध्ये भाजलेल्या दाण्यांचा कूट घेतलेला आहे. खूप मस्त लागतं बरं का ह्याच्यामध्ये, तुम्ही नक्की वापरा. आणि आता ह्याच्यामध्ये मी रंगासाठी काश्मीरी मिरची पावडर ॲड करते आहे दीड चमचा, पाव चमचा हळद ॲड करूया आणि एक छोटा चमचा मी आपला घरचा रेग्युलर मसाला ॲड केलेला आहे. हे पहिला सर्व आपण चांगलं एकजीव करून घेऊया. छान असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी एक चमचाभर तांदळाचं पीठ ॲड करते, ह्याच्याने खूप छान कुरकुरीतपणा येतो. आणि बेसनाचं पीठ ॲड करते, ह्याच्याने बाइंडिंग छान येते आणि चव पण छान येते वड्यांना. बघा दोनच चमचे टाकलेले आहे बेसनाचं पीठ. आणि हे तर मिश्रण तुम्हाला जास्त ड्राय वाटत असेल, सुकं वाटत असेल तर तुम्ही फक्त ह्याच्यावर हाताने पाणी शिंपडून तुम्ही हे मिश्रण तयार करून घ्या. आपण जसे वडे करतो ना तसं आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे. म्हणजे वडे छान असे आपल्याला बांधता येईल, वळता येईल असे असं हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये बघा हे थोडं ड्राय वाटतं आहे मला, तर मी जे आपण पेस्ट केली होती ना त्याच्यामध्येच बघा मिक्सरच्या पा भांड्यामध्ये किंचित पाणी ॲड करून ते ह्याच्यामध्ये मी ॲड केलेलं आहे.
वड्याचं मिश्रण बघा मस्त असं तयार झालेलं आहे. पीठ बघा एवढं असं सैलसर आपल्याला बांधून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे. पीठ बघा छान असं मळून घेतलेलं आहे. आता हाताला पीठ लागू नये म्हणून बघा मी पाण्याचा एक छोट्या भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि हात भिजवायचं आणि मग पीठ घ्यायचं, म्हणजे त्या हाताला पीठ चिटकत नाही. हे बघा, आणि छान असे जे ज्या प्रकारे तुम्हाला वडे पाहिजेत ना तसे तुम्ही वडे छोटे मोठे छान असे करून घ्या. आणि बघा मी मधून त्याला छान असं होल केलेलं आहे वड्यांना, दिसायला पण खूप सुंदर दिसतात आणि तळल्यावर तर खूपच छान, चवीला तर अप्रतिम. तर तुम्ही ही रेसिपी आहे ना रात्री पण करून तुम्ही ठेवू शकता, सकाळी घाई गडबड होणार नाही. रात्री करून ठेवलं पीठ हे चांगलं मिश्रण वडे तयार करून ठेवले, फक्त सकाळी वडे फ्रीजमधून बाहेर काढून फक्त तुम्हाला तळायचे आहेत. मस्त असं बघा मुलांच्या डब्याला किंवा संध्याकाळच्या नाश्त्याला कोणी घरी येणार असेल तर हे एकदम मस्त रेसिपी आहे. तर तुम्ही ही नक्की ट्राय करा, एकदम छान आहे रेसिपी. वडे बघा छान असे करून घेतलेले आहेत. तर मी आता अशाच प्रकारे अजून करून घेते. तर बघा मी आता एवढे वडे करून घेतलेले आहेत. तेल पण एका साईडला तापत ठेवलं होतं, तर तेल पण छान गरम झालेलं आहे आणि वडे पण मस्त तयार झालेले आहेत. तर आपण लगेचच तळायला घेऊया. तेल बघा चांगलं गरम झालेलं आहे. मी एक छोटंसं वड्यांचं पीठ ह्याच्यामध्ये टाकून बघितलं होतं. तेल मीडियम फ्लेमवरच ठेवायचं आहे, जास्त हाय फ्लेमवर ठेवायचं नाही आणि तेल जास्त कडकडीत पण गरम करून घ्यायचं नाही, नाहीतर ते वडे काय होतील लगेचच तळले जातील आणि ते crispy होणार नाही. कारण ह्याच्यामध्ये मेथी असल्यामुळे ती मेथी लगेचच फ्राय होईल आणि ती थोडीशी करवट लागेल, म्हणून मीडियम फ्लेमवरच तळा. आणि ह्याला छान असं गोल्डन कलर आपल्याला घेऊन यायचा आहे, काढायचा आहे. आणि वडे बघा तेलामध्ये सोडल्यानंतर लगेचच ते सोडा पलटी नाही करायचे, थोड्या वेळाने पलटी करायचे. वडे बघा एक साईडने मस्त छान तळले गेलेले आहेत. तर आता आपण परत पलटी करूया. ह्याच्यामध्ये मेथी असल्यामुळे त्याचा एवढा सुवास मस्त येतो ना, खमंग असा, खूप मस्त असा त्याचा सुगंध येतो आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, खूप मस्त आहे. आणि आता या सण थंडीच्या सीझनामध्ये छान अशा पालेभाज्या येतात, तुम्ही याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पालेभाज्या ॲड करून तुम्ही हे वडे करू शकता. खूप मस्त लागतात हे चवीने चवीला आणि तुम्ही हे कशाबरोबरही सर्व करू शकता. सॉस, शेजवान चटणी, मेयोनीज किंवा आपण घरी ग्रीन चटणी करतो ते. तर वडे मस्त झालेले आहेत. तर आता मी असेच बघा मी सगळे वडे तळून घेतलेले आहेत आणि छान असे तुम्हाला मी सर्व करून दाखवते आहे. आणि आज हे वडे बघा मी सॉसबरोबर सर्व केलेले आहेत. खूप मस्त लागतात हे वडे गरमागरम. कोणी बघा घरी पाहुणे येणार असतील ना तर तुम्ही हे तयार करून ठेवलं आणि पाहुणे आले की हे गरम गरम फ्राय केले, तळले आणि त्यांना असं सर्व करून दिले ना की मस्तच असं वडे बघा वरून किती crispy झालेले आहेत आणि आतमध्ये एकदम सॉफ्ट आहे. खूप मस्त लागतात. तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा आणि तुम्हाला कशी वाटली तर प्लीज मला कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर तर फर्स्ट टाईम आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा आणि सगळ्यात महत्त्वाचं लाईक करा व्हिडिओला. Thank you.